नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही आता ऐकणार आहात डॉक्टर्स रूम हा विशेष कार्यक्रम. मंडळी, आपल्याला माहिती आहे आजकाल व्यसनाधीनतेकडे वळण्याचं प्रमाण लोकांचं वाढलेलं आहे आणि त्यातल्या त्यात आपण जेव्हा विचार करतो तेव्हा जे इझी अवेलेबल होतं, जे स्वस्त आहे, जे वेगवेगळ्या प्रकारात मिळतं, तर ती गोष्ट म्हणजे तंबाखू. आणि या तंबाखूचं व्यसन लोकांना खूप असतं आणि स्पेशली आपण जाहिरातीमधून बघतो की इतकं हॅमर केलं जातं आणि मग जी तरुण पिढी आहे किंवा किशोरावस्थेतली मुलं आहेत तर त्या अशा ॲट्रॅक्टिव्ह गोष्टींना बळी पडतात आणि त्या मुलांना वेळेत आपल्याला सावरायचं आहे, त्यांच्या या व्यसनाकडे वळण्यापासून त्यांना वाचवायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल असा विचार जेव्हा डब्ल्यू एच ओनं केला तेव्हा जो एकतीस मे नो टोबॅको डे पाळला जातो तर त्याला आपल्याला एक थीम दिली की मुलांना तंबाखू उद्योगाच्या हस्तक्षेपापासून वाचवणं. कारण आज संपूर्ण जगभरात तरुणांची व्यसनाधीनतेकडे जी वाटचाल सुरू आहे आणि मग संपूर्ण आरोग्य त्यांचं खराब होऊन जातंय, तर व्यसनांपासून या तरुणाईमध्येच त्यांना जर वाचवलं तर त्यांचं पुढचं आयुष्य पण नक्कीच चांगलं जाईल असा उद्देश ठेवून खरं तर ही थीम यावर्षी दिलेली आहे नो टोबॅको डेची. आता आपण जेव्हा मुलांच्या बाबतीत विचार करणार आहोत तर आपल्याला त्या बाबतीतल्या तज्ज्ञांनी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केलं तर आपल्याला ते जास्त चांगलं लक्षात येईल. म्हणूनच आज मी बोलवलेलं आहे बालरोग तज्ज्ञ आणि sangli चे बालरोग तज्ज्ञ संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर शरद घाडगे यांना. नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते मॅडम.
सर, तुम्ही जेव्हा आम्हाला आमच्या ग्रीन एफ एमच्या माध्यमातून लहान मुलांच्या बाबतीत अनेक गोष्टी सांगत असता तर त्या श्रोत्यांच्या खूप मनात रुजतात आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं ते लक्षात येतं. आणि आजचा सुद्धा विषय असाच आहे, तर आपण जेव्हा सगळं हे सांगाल मुलांना आणि त्यांच्या पालकांना तर ते खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना समजेल आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या या मुलाखतीला आज सुरुवात करूया. सर, एकूण हा दिवस कधीपासून सुरू झाला ते आधी सांगूया.
हा एकतीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून हा दिवस संपूर्ण जगभर नो टोबॅको डे म्हणून साजरा केला जातो.
हं. हं.
याचा उद्देश असा आहे, कोणताही दिवस साजरा करण्यामागे दरवर्षी एक वेगळ्या थीमने डब्ल्यू एच ओ हा दिवस साजरा करतो की जेणेकरून तंबाखूसारखा जो स्लो किलर पॉयझन आहे हे हळूहळू समाजातून निघून जायला पाहिजे.
बरोबर. हं, हं, हं. खरंय.
आणि बघा, आपण जे मोठे इन्फेक्शियस डिसीजेस होते, देवी असेल, आत्ता सध्या पोलिओ असेल, ह्यासारख्या मोठ्या महामारींना आपण कंट्रोल केला, पण साधी गोष्ट तंबाखू त्याच्यावरती आपण कंट्रोल करू शकत नाही, कारण तंबाखूचे इतके दुष्परिणाम प्रत्येक माणसाच्या शरीरावर होत असतात आणि जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोकांना हे माहीत असतं की तंबाखूमुळे हे हे दुष्परिणाम होतात, तरीसुद्धा मेजॉरिटी लोकं त्या तंबाखूच्या आहारी जातात.
हं. हां, हां. हं, हं. हं. हां. हं, हं.
आणि हे सगळं बघितल्यानंतर ह्याची सुरुवात मुलांच्यामधून होते.
हां.
म्हणून डब्ल्यू एच ओनं ह्या वर्षीची जी थीम आहे याच्यामध्ये इंटरफिरन्स होतो टोबॅको इंडस्ट्रीचा, तो अवॉइड करण्यासाठी ही थीम ह्या वर्षी ठेवलेली आहे.
हं, हं, हं.
मुलांना ह्यापासून आपण रोखलं पाहिजे.
आणि या थीमला अनुसरूनच आज आपण आपला एक प्रयत्न म्हणून इथून ही सगळी माहिती आपल्या श्रोत्यांना सांगतोय.
करायला लागलो, बरोबर
आता थीम निवडण्यामागचं कारण तर आपण बघितलं, पण आता हे सांगूया की आपल्याला माहिती आहे, सगळ्यांना माहिती असतं की तुम्ही म्हणाला तसं तंबाखूचे आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतात, मग ती वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं सेवन केलं जातं, डायरेक्टली इनडायरेक्टली. आपण म्हणतो की स्मोकिंगचं सुद्धा पॅसिव्ह आणि ॲक्टिव्ह स्मोकिंग आणि ॲक्टिव्हपेक्षा पॅसिव्हवाल्यांच्यावर त्याचा परिणाम किती वाईट होत असतो हे सगळं आपल्याला माहिती आहे.
होतो जास्त.
पण जेव्हा आपण आता मुलांवर फोकस केलेला आहे तर काय सांगूया, या तंबाखूचे मुलांच्या आरोग्यावर काय काय परिणाम होतात?
कसं असते, मुलं ही डेव्हलपिंग असतात, त्यांची ग्रोथ होत असते.
बरोबर. हं.
आजपर्यंत जगातली मॅक्झिमम रेकॉर्ड्स जे झालेले आहेत, म्हणजे सचिन तेंडुलकर असू दे, विराट कोहली असू दे, ज्ञानेश्वर माऊलीसारखा एखादा महान जो संत होऊन गेला, ह्या सगळ्यांचे जे मॅक्झिमम रेकॉर्ड्स होतात हे ह्या टीन एज ग्रुपमध्येच होतात.
संत होऊन गेला. एक्झॅक्टली.
आणि हे एज असं असतं, ह्याच्यामध्ये बॉडीमध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात. आपण काहीतरी जगापेक्षा वेगळा हो हे दाखवण्याची प्रत्येक मुलामध्ये, प्रत्येक मुलीमध्ये एक भावना निर्माण झालेली असते की मी काहीतरी वेगळा आहे आणि माझ्यासाठी काहीतरी चांगलं करायची इच्छा आहे.
हं, हं. भावना निर्माण झालेली असते. हं. हं.
आणि मग आपण त्या गोष्टीत बऱ्याच वेळा कसं करतो की हिरो वर्शिपिंग होत असते की कुठला हिरो काय करतो, मी कुणासारखं दिसायला पाहिजे, मी कुणासारखे दिसते, मी कुणासारखे बोलते, मला पुढं मोठं होऊन काय करायचं आहे, माझी गाडी कशी असावी, बंगला कसा असावा, माझं घरदार कसं असावं, हे प्रत्येकाच्या मनामध्ये कंटिन्युअस चालू असतं.
हं, हं. हं. बरोबर.
आणि ही जेव्हा आपण बघत असतो तेव्हा मुलांच्या समोर काही चांगल्या गोष्टी, काही वाईट गोष्टी दिसतात.
हं.
आणि चांगल्या गोष्टी एक वेळ मुलं ॲक्सेप्ट सहजासहजी करणार नाहीत, पण वाईट गोष्टी मुलं सहज आणि अलगदपणे उचलून घेतात आणि त्याच्या आहारी लगेच जातात.
हं.
आता समजा घरामध्येच आईवडील किंवा काका काकी किंवा घरात येणारे कोण पाहुणे जर स्मोकिंग करत असतील तर मुलांना वाटतं ती कशी स्टाईलमध्ये बसलेत, कसं स्मोकिंग करतात, याच्यातून की मुलं त्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होतात.
हं, हं. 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 अच्छा.
आणि बऱ्याच वेळेला स्टाईलमध्ये सिगारेट ओढणं, स्टाईलमध्ये ई सिगार घेणं, मावा खाणं, गुटखा खाणं किंवा टी व्हीवरच्या काही जाहिराती असतात, त्या जाहिराती पण अशा असतात की ते बघून मुलांना असं अट्रॅक्शन वाटलं, अरे हे करायचं म्हणजे काहीतरी मोठं करतो आपण, काहीतरी भारी करतो आणि इतरांपेक्षा आपण काहीतरी फार महान आहोत हे दाखवण्याची एक संधी मिळते असं वाटतं.
हं. एक्झॅक्टली. हं, हं. हं, हं.
आणि मग सायकोलॉजिकल त्यांच्या मनात सुरुवात होते की बरं एकदा टेस्ट घ्यायला काय हरकत आहे, ट्रायल घ्यायला काय हरकत आहे, म्हणून ही सुरुवात होते.
हां, हां. हं, हं, हं.
कधी कधी हे चोरून होते, कधी कधी हे मित्रांच्या घळ घालण्यामुळे होते. कॉलेजमध्ये बऱ्याच वेळेला मी असं ऑब्झर्व केलं, अरे काय मुली करतात आणि तुला करायला काय हरकत आहे, असं म्हणलं की त्या मुलाला त्याच्या इंटरनल ह्याला थोडंसं अपील होतं आणि मग तो म्हणतो नाही नाही मी पण करणार, आणि मग ती मुलं ह्याच्या आहारी जाऊ शकतात.
हं. हं, हं. हं, हं.
ही पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट की हे जे तंबाखू आहे हे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या शरीरामध्ये जाऊ शकते. असा सर्वे आहे की जवळजवळ अठ्ठावीस ते तीस टक्के लोक तंबाखूचं सेवन करत असतील समजा, त्यातलं जे मॅक्झिमम टोबॅकोचं घेतली जाते, तंबाखूची घेतली जाते, एकतर ते मावा, गुटखा, मिश्री लावणे किंवा तंबाखूची गोळी तोंडात धरणे, हे मॅक्झिमम लोक आहेत.
हं, हं. अच्छा.
म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस करोड लोक हे अशा पद्धतीने तंबाखूचा वापर करतात.
हं, हं.
आणि एक पाच ते सहा करोड लोक असे आहेत की जे सिगारेटच्या माध्यमातून करतात.
अच्छा.
आणि की दहा टक्के लोक असे असतात जे ह्यातलं कुठलंही वापरत नाहीत, पण त्याला सेकंड हँड स्मोकिंग किंवा पॅसिव्ह स्मोकिंग म्हणतात.
हं. हं. ओह!
म्हणजे इस्पेशली आपण बसमध्ये बघतो, रेल्वे स्टेशनवर बघतो किंवा घरीसुद्धा बघतो की लोक किंवा सिनेमागृहात असताना, हॉटेलमध्ये असताना लोक निवांतपणे स्मोकिंग करत असतात आणि मग तो जो धूर असतो त्याला पॅसिव्ह स्मोकिंग किंवा सेकंडरी स्मोकिंग असं म्हणतात.
हं, हं. हं.
आणि ह्यानी मरणाऱ्या लोकांची संख्यासुद्धा दहा टक्के आहे.
हां, हां.
म्हणजे जगात समजा दरवर्षी ऐंशी ते नव्वद लाख लोक फक्त तंबाखूच्या सेवनामुळे मरतात आणि त्यातले पन्नास टक्के लोक हे डायरेक्ट तंबाखूच्या इफेक्टमुळे मरतात आणि पन्नास टक्के लोक त्याच्या इनडायरेक्ट इफेक्टमुळे मरतात.
अच्छा. हं, हं, हं.
आता इनडायरेक्ट इफेक्टमध्ये जास्तीत जास्त अफेक्शन असतं हे मुलांचं असतं.
हं.
आता मगाशी मी सांगितलं मुलांचं एज ही ग्रोईंग असतं.
हं.
आता कसं आहे बघा की मुलाची किडनी अठरा वर्षाला मॅच्युअर होते, मुलाचे लंग्स म्हणजे फुफ्फुस जे आहेत हे सुद्धा सतरा ते अठरा वर्षाला मॅच्युअर होतात.
हं. हं.
आता ही जेव्हा मॅच्युरिटी होत असते तेव्हा बॉडीमध्ये कंटिन्युअस चेंजेस होत असतात आणि जे आपली श्वासनलिका आहे ह्याच्यापासून जे काही अल्व्हिओलाय तयार होत असतात ह्याचे कंटिन्युअस रिप्लिकेशन होत असतात.
बरोबर.
लहानपणी तुम्ही ऐकलं असेल की मुलांना सर्दी खोकला होतो, पण नंतर पाच सहा वर्षानंतर हळूहळू कमी होतो आणि अठरा वर्षानंतर तो होतच नाही आणि त्यात जर राहिला तर तो आयुष्यभर राहू शकतो.
हो. बरोबर. हं.
आता हे जे तंबाखू असते, धूर असतो, याच्यातून एका तंबाखूच्या सिगारेटमधून सात ते आठ हजार प्रकारची केमिकल्स बाहेर पडतात आणि ह्या सात ते आठ हजार केमिकल्सपैकी साठ केमिकल्स असे आहेत की जे कॅन्सर शंभर टक्के करतात आणि तीस प्रकारचे कॅन्सर हे आत्तापर्यंत डिटेक्ट झालेले आहेत की ह्या तंबाखूच्या सेवनामुळे होतात.
बापरे! हं.
आता हे झाले तंबाखूचे डायरेक्ट इफेक्ट. इनडायरेक्ट इफेक्टमध्ये पूर्वी आता आमच्या काळामध्ये हार्ट अटॅक म्हटलं की पन्नास साठ वर्षानंतर येतो, स्ट्रोक, पॅरालिसिस खूप म्हातारपणी येतो, पण आत्ता तसं नाही.
हं.
आता आम्ही बघतो इव्हन अठरा वीस वर्षाची मुलंसुद्धा हार्ट अटॅकने आलेली आहेत, मेलेलीसुद्धा आहेत.
अक्षरशः.
आम्ही जेव्हा स्टुडंट होतो तेव्हा अस्थमाचा पेशंट आहे, दम्याचा पेशंट आहे म्हणजे बाळ, हे ऐकायला मिळालं तर आम्ही इथून सोलापूरपर्यंत जायचो.
हं. हं. ओह!
दम्याचा पेशंट कसा असतो, त्याचे रोंकाय, क्रेपिटेशन जे अस्कल्टेशनमध्ये ऐकायला मिळतं ना, ते बघण्यासाठी आम्ही सोलापूरला जाऊन पेशंट बघितलेले आहेत.
हं, हं. हं, हं.
पण आता माझी समजा जर शंभर पेशंट मी बघत असेल तर त्यातले सत्तर पेशंट हे दम्याचेच असतात.
बापरे!
ह्याचं मेन कारण काय आहे की एन्व्हायरमेंटल ज्या पोल्युशन झालेलं आहे ह्याच्यामध्ये मेजर फॅक्टर जो आहे हा स्मोकिंगचा आहे आणि ह्यातलं हाऊसहोल्ड स्मोकिंग जे आहे हे फार मोठं असतं.
हं. अच्छा. हं, हं.
आणि म्हणून हे जे मुलांच्यामध्ये आज चेंजेस होत असतात ह्या चेंजेसना जर वेळेत प्रोटेक्ट झालं नाही तर त्या मुलांचे जे लंगमधले, किडनीमधले, हार्टमधले, ब्रेनमधल्या ज्या काही चेंजेस होत असतात ह्याच्यामध्ये जर तो स्मोक गेला, त्यामधील कार्बन मोनॉक्साईड आहे, कोल्टार आहे, त्यानंतर बाकीचे असे मगाशी सांगितले असे सात हजार घटक आहेत की हे त्या मुलावरती इफेक्ट करतात.
हं.
आणि हा इफेक्ट इतका डेंजरस होतो की त्या मुलाचं बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की ज्यांना स्मोकिंगची सु सवय झालेली आहे ही मुलं आयुष्यात कधी म्हातारी होत नाहीत. चिरतरुण राहतात का? नाही, म्हातारपण बघतच नाहीत ते, म्हातारे व्हायच्या अगोदरच ते मरतात.
नाहीच.
त्या मुलांच्या घरी कधी चोरी होत नाही असं म्हणतात.
हं, हं.
चोरी एकतरी काही शिल्लक राहिलेलं नसतंय आणि दुसरं त्यांना दम्यासारखा किंवा अस्थमासारखा त्रास झालेला असतो, त्यामुळे कंटिन्युअसली खोकत असतात.
हां, हां. हं, हं.
आणि चोर चोरी करायला कुठल्या घरात जातो जिथं कुठं काय दिसत नाही, शांतता आहे म्हणले तर तिथं घुसणार, ह्या घरात कोणतं जागा आहे म्हणलं की तिथं काय चोरी करायला तो डेअरिंग करत नाही.
बरोबर. हं, बरं.
हे दुष्परिणाम इतके आहेत की मुलांना ह्यापासून प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे. ही पहिली गोष्ट.
एक्झॅक्टली. हं, हं.
दुसरी गोष्ट अशी की मुलं, आजची मुलं ही उद्याची ह्या देशाची संपत्ती आहे.
बरोबर.
पूर्ण जगामध्ये आत्ता इंडियासारख्या देशामध्ये मॅक्झिमम यूथ आहे आणि हा जर यूथ प्रॉपर युटिलाइज नाही झाला तर तो शंभर टक्के देशाच्या फ्युचरच्या दृष्टीने घातक आहे.
हं. नक्कीच.
आणि म्हणून मुलांना आपण आत्ताच ह्या गोष्टीपासून प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे.
याबद्दल खरं तर सर तुम्ही इतकं सांगताय आणि अजूनही तुमच्याकडे सांगण्यासारखं आहे, आम्ही नक्की ऐकायला उत्सुक आहोत. पण आता एक ब्रेकची वेळ झाली आहे.
हो,
मंडळी, सर ज्या काही गोष्टी आपल्याला सांगतायत तर त्याच्यावरून हे किती घातक आहे आपल्या घरामध्ये, आपल्या आजूबाजूला असं स्मोकिंग होणं किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं तंबाखूचं सेवन होणं आपल्या मुलांसाठी, आपल्या नव्या पिढीसाठी किती घातक आहे हे आपल्या लक्षात येतं. आणखीही बऱ्याच गोष्टी सरांकडून आपण जाणून घेणार आहे, पण या ब्रेकनंतर. तर मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. डॉक्टर शरद घाडगे आपल्याबरोबर आहेत, जे बालरोग तज्ञ आहेत. यंदाचा जो नो टोबॅको डे एकतीस मेला पाळला गेला, तर त्या अनुषंगानं आपण बोलतोय मुलांना तंबाखू उद्योगाच्या हस्तक्षेपापासून वाचवणं ही यावेळची थीमलाईन आहे आणि त्या अनुषंगानंच आपण बोलतोय की मुलांवर या तंबाखूचे किती परिणाम होतात, त्यांचं आरोग्य कसं बिघडत जातं या तंबाखूच्या वापरामुळं, मग भले ते प्रत्यक्ष असेल किंवा अप्रत्यक्ष असेल. सर.
तर आता आपण बघत आहोतच की मुलांची याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट खूप वाढलेली आहे.
हं, हं.
सर्वे केलेले आहेत, गॅस सर्वे नावाचा एक सर्वे आहे.
हं.
गॅस सर्वेमध्ये काय केलं जातं की किती लोक तंबाखूचं सेवन करतात आणि ह्याच्यामध्ये किती जणांनी नवीन सुरुवात केली, किती जण जगले, किती जण मेले आणि किती जणांना काय कॉम्प्लिकेशन झाली, हा ग्लोबल सर्वे होतो.
हं. बरं. हं, हं, हं. हं.
दर पाच वर्षांनी हा सर्वे केला जातो. आता जो रिसेंट सर्वे केलेला आहे दोन हजार सतरा आणि नंतर आता रिसेंट होईल तो, ह्याच्यामध्ये असं लक्षात आलेलं आहे की जी मरणाऱ्यांची संख्या आहे ती नव्वद लाख आहे, वर्षाला.
हं. हं.
पण दिवसाला तंबाखूचं सेवन करणाऱ्या मुलांची संख्या तीस लाख आहे.
बापरे!
म्हणजे ती वर्षाची आहे आणि ही दिवसाची आहे.
दिवसाची आहे.
त्याच्यामध्ये तेरा ते पंधरा वर्षाची जी मुलं आहेत आणि इस्पेशली मुलांपेक्षा सध्या मुलींची संख्या ह्याच्यामध्ये वाढत आहे.
ओह!
हे अतिशय धोकादायक आहे.
हं, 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 हं.
ह्याचं कारण काय आहे की आत्ता ही जी मुलांची संख्या वाढते किंवा मुलींची संख्या वाढते ह्याच्यामागे मीडियाचा बराचसा दुरुपयोग केला जातो.
हं.
तर आता गव्हर्नमेंटनं तंबाखूच्या सेवनावरती दोन हजार तीन साली आपल्या इंडियामध्ये एक लॉ तयार केला आहे की त्याच्यामध्ये तंबाखूचं कुठलंही प्रॉडक्ट डायरेक्ट मी अठरा वर्षाच्या खालील कुठल्याही मुलाला तंबाखू एकतर द्यायची नाही, तंबाखू इंडस्ट्रीमध्ये कामाला ठेवायचं नाही.
हं. हं. हं.
बऱ्याच वेळेला मुलं इझिली अवेलेबल असतात आणि इस्पेशली यांची घरची परिस्थिती गरीब असते आणि इंडस्ट्रीला कसं असतं की काय जे आता जे ऑलरेडी ॲडिक्ट आहेत त्यांचा विषय सोडून द्या, ते ओढतच राहणार.
हां, हां.
आता नवीन कस्टमर तयार करणं हे महत्त्वाचं असतं. मग त्यासाठी हे नवीन नवीन फंडे काढतात, जाहिराती देतात.
हं, हं.
आता मध्ये एक पूर्ण जे वर्ल्ड कप होता तो वर्ल्ड कप विल्सने स्पॉन्सर केला होता.
हं.
Red and white run bravery award हा अवॉर्ड दिला गेला. हे हे सगळे सिगारेटचे आणि तंबाखूचे असे प्रॉडक्ट्स आहेत. कंटाळा आला, काय त्रास वाटला, मजा म्हणून, एन्जॉयमेंट म्हणून असं सिगारेट ओढताना दाखवलं जातं.
हं.
त्याचा इम्पॅक्ट मुलांवरती होतो आणि ही मुलं त्याच्या आहारी जातात आणि हे वेळेत थांबवणं फार गरजेचं असतं.
नक्कीच. हं. अक्षरशः. आता आपण बघितलं की मुलं अशी आकर्षित होतात वेगवेगळ्या जाहिरातींना भुलून किंवा त्यांच्या समोर जे पिक्चरमधून घडतंय त्याला आकर्षित होऊन, पण त्या मुलांना याचं व्यसन लागलं हे पालकांनी ओळखायचं कसं?
दिसतो. बऱ्याच वेळा कसं असते, ही जी व्यसनाची डेव्हलपमेंट असते ही स्टेजेस वाईज असते.
हं. अच्छा.
पहिल्या स्टेजमध्ये काय असते, एक्सपेरिमेंट असतो की लहान मुलांची म्हणजे चौकस बुद्धी असतेच, त्याला बघायचं असतं हे काय आहे ते काय आहे.
हं, हं, हं. बरोबर.
जसं आपण चव घेऊन बघतो, हे गोड आहे, हे तिखट आहे, ह्याला हात लावला की हे भाजतं, हे गार आहे, हे गरम आहे.
हं, हं, हं.
तसं सिगारेट मोठी माणसं ओढताना बघतो, पिक्चरमध्ये बघतो, स्टाईलमध्ये, हे काय आहे आपण पण एकदा करून बघूया, एक्सपेरिमेंट म्हणून करतात.
हं, हं. हं. हं.
काही दिवस एक्सपेरिमेंट करत राहिले की नंतर मग सोशल होतं. सोशल म्हणजे मुला मुलांच्यात मिळून कुठं गॅदरिंग असेल किंवा काही कार्यक्रम असेल तर तिथं मुलं हे असं करू शकतात किंवा इवन मोठी माणसंसुद्धा सोशलमध्ये ही सेकंड स्टेजमध्ये जातात.
हं. हां. हं.
थर्ड स्टेजमध्ये काय होते की ही हळूहळू त्याची सवय लागायला लागते आणि मग त्याच्याकडे डिपेंडन्सी व्हायला लागते.
हं.
आज एक सिगारेट उडलं, उद्या दोन, हळूहळू डिपेंडन्सी इतकी वाढत जाते की त्याची सवय लागते. आणि मग थर्ड स्टेजमध्ये काय होतं की ती मुलं त्या सिगारेटशिवाय राहू शकत नाहीत किंवा ते तो ज्याला सवय लागलेली आहे तो.
हं, हं.
म्हणून ही जी स्टेजेस तयार होतात ह्या स्टेजेसनंतर समजा आता मगाशी मी सांगितलं की पंच्याण्णव टक्के लोकांना माहीत आहे की सिगारेटचे दुष्परिणाम किंवा तंबाखूचे दुष्परिणाम काय आहेत, त्यातले छप्पन टक्के लोक शंभर टक्के त्यांच्या मनात असते की मला सोडायचंच आहे.
हां, हां. हां, हां.
की बघून हे करून किंवा लोकांनी बंबार्डिंग केलं, आई वडील मित्र सगळे रागवत असतात आणि मग काही मुलांना खरोखर इच्छा होती की आपण सोडायचं आहे, म्हणजे ते सोडू शकत नाहीत.
हं, हं, हं. हां.
एका एक गोष्टीत काय असतं की दिवसातून कुठलाही माणूस असेल, समजा एखादा चहा पित असेल, एखादा मोबाईलमध्ये बघत असेल, कुठलंही ॲडिक्शन हे दिवसातून सहा वेळा त्याचा ट्रिगर येतो. ट्रिगर येतो म्हणजे त्याची इच्छा होते की मला हे करायचंच आहे, दिवसातून सहा वेळा होतं.
हं. हां, हां. हं.
आणि एकदा तो ट्रिगर आला म्हणजे त्याला सहा वेळा दिवसातून इच्छा होते मला सिगारेट ओढायची आहे किंवा मला तंबाखूचा मावा पान गुटखा खायचा आहे, सहा वेळा होतच होतं.
हं.
तो एक जो ट्रिगर आलेला असतो किंवा एक ती अशी इंटेन्स इच्छा असते ती तीन मिनटं राहते.
हं. बरं.
तीन मिनटात जर त्या माणसाने त्याचं सेवन नाही केलं तर तो विसरून जातो आणि तीन मिनटात जर त्यानं घेतलं तर त्याला बरं वाटतं.
हां. ओह!
आणि त्या ती जी तीन मिनटं असतात ते क्रुशियल असतात. त्याच्यामध्ये मग चिडचिड होते, लक्ष लागत नाही, डोकं जड होते, हातपाय कापायला लागतात, भूक लागत नाही किंवा अनइझी व्हायला लागतं, काय करू काय नको, कार्विंग म्हणतात.
हं. हं, हं, हं.
म्हणजे अक्षरशः कुणाला तरी जीव मारू की काय इथंपर्यंत त्यांचं हे होते, पण मला तंबाखू आत मिळाली पाहिजे.
हो. ती हां, पाहिजे. हं, हं.
म्हणजे ह्याला हे जे कार्विंग आहे हे डेंजरस असतं आणि हे तीन मिनटाचं असतं.
हां. हं.
समजा त्या मुलाने त्या तीन मिनटावर कंट्रोल केला म्हणजे दिवसात अठरा मिनटं त्यानं स्वतःसाठी खर्च केले तर तो त्या व्यसनापासून दूर जाऊ शकतो.
हां, हां. नक्कीच. हे इतकं छान तर सांगितलं सर तुम्ही. पण आणखी एक मगाशीच मला विचारायचा होता प्रश्न, की हल्ली आपण म्हणलं की स्त्रियांना पण सिगारेट ओढायची सवय आहे आणि अशा वेळेला तर ती स्त्री जर प्रेग्नंट असेल तर तिच्या पोटात असणाऱ्या गर्भावर पण या स्मोकिंगचा परिणाम नक्की होत असेल. काय होतो सर हा?
स्त्रीला एकतर आपल्याकडे खेड्यामध्ये स्त्रियांना तंबाखूची मिसरी लावायची सवय असते.
हं. हं, हं.
काही लोकांना एक स्पेशली खूप लांबच्या ह्याच्यामध्ये रुरल डेव्हलपमेंट एरियामध्ये बिडी ओढायची पण काही स्त्रियांना सवय असते.
हं. हो.
हल्लीच्या स्त्रिया तंबाखूची म्हणजे गोळीसुद्धा लावून मग कामावरती जातात.
हं. हं, हं.
आणि इस्पेशली आत्ताचं जे यंग पॉप्युलेशन आहे यांना ई सिगारेट्स, सिगारेट स्मोकिंग ह्याची एक लकब लागलेली आहे.
हं, हं.
आणि ह्याच्यामध्ये कसं होतं, जेव्हा बाळ पोटात असतं तेव्हा बाळ पूर्णपणे शंभर टक्के आईवर डिपेंडंट असतं.
अगदी.
आणि मराठीत एक म्हण आहे, अडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार.
हं.
मग आईमध्ये जेव्हा स्मोकिंगमुळे हार्टचं रेट वाढलेला असतो, रिस्पिरेटरी रेट वाढलेला असतो, ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी कमी झालेली असते, तिला सारखं सारखं सर्दी होणं, ताप येणं, खोकला येणं सुरू होत असतं. तिला हार्ट अटॅक येऊ शकतो, डायबिटीस होऊ शकतो, पॅनक्रियाटायटिस होऊ शकतो, लिव्हरला डॅमेज होऊ शकतो, किडनीला डॅमेज होऊ शकतो. हे सगळं होत असताना ते सगळं बाळामध्ये रिफ्लेक्ट होतं.
हं. सो सॅड.
आणि मग ही जी बाळं असतात ही एकतर कमी दिवसाची होतात, त्यांची मेंदूची वाढ कमी झालेली असते, त्यांचं हार्टची जी कॉन्ट्रॅक्टिंग कॅपॅसिटी असते ती कमी होते. बऱ्याच वेळेला असं ऑब्झर्व करण्यात आलेलं आहे की कंडक्शन ब्लॉक्स होतात त्यांना. कंडक्शन ब्लॉक्स म्हणजे काय होते की हार्टमध्ये एक एस ए नोड नावाचा एक पेसमेकर असतो, तिथून हार्टबीट आपलं सुरू होतं आणि मग ते हळूहळू खाली पसरत जाऊन संपूर्ण हृदयामध्ये ते पसरतं.
म्हणजे? हं.
हे कंडक्शन होत असतं आणि मग प्रत्येक माणसाचा हार्ट रेट किती आहे, समजा मोठ्या माणसाचा सत्तर ते ऐंशी हार्ट रेट आहे, त्याचं ब्लड प्रेशर एकशे वीस ऐंशी आहे, तसं प्रत्येक मुलाचं अगोदर जन्माच्या अगोदर ते एकशे चाळीस एकशे पन्नासपर्यंत हार्ट रेट असू शकतो.
हं, हं. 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 हं, हं.
नंतर जसजसं ते मोठं होईल, वाढत जाईल, तसं त्याचं हार्ट रेट रेग्युलर व्हायला पाहिजे.
हां.
पण ह्या मुलांमध्ये काय होते, कंडक्शन ब्लॉक झाल्यामुळे कधी कधी एक्स्ट्रा बीट पडणं, कधी कधी एकदम हार्ट अटॅक आल्यासारखं होणं, त्याची ज्या वेसल्स असतात, करोनरीज म्हणतात, त्या कधी कधी ब्लॉक होऊ शकतात.
हं, हं. अच्छा.
म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो की माझ्याकडे एक पेशंट सात महिन्याचा होता, त्याला हार्ट अटॅक आला होता.
बापरे!
आणि मग जेव्हा त्याची हिस्ट्री घेण्यात आली तेव्हा त्याची आई स्वतः सिगारेट ओढत नव्हती, पण त्याचे वडील दिवसाला बरोबर सिगारेटची दहा पाकिटं संपवायची.
बापरे! म्हणजे ते पॅसिव्ह स्मोकिंगचा परिणाम बाळावर झाला.
पॅसिव्ह स्मोकिंगमुळं त्या बाळावर झाला आणि हे माझ्याकडे घडलेली घटना आहे आणि हे पूर्ण रेकॉर्डेड आहे.
सो हॉरिबल.
त्या मुलाचा ई सी जी, इको वगैरे सगळं केलेलं आहे.
हं, हं, हं. हं.
म्हणजे इतकं डेंजरस असतं. अबॉर्शन्स होतात, प्रीमॅच्युअर डिलिव्हरीज होऊ शकतात, भयंकर आहे.
हं. किती भयानक आहे हे सगळं, खरंच भयानक आहे. आता हे सगळं तर खरं आहे, पण आता म्हणलं की जशी लत लागते तर त्या लतीपासून बाहेर काढणं पण गरजेचं आहे. तर ते किती कसं शक्य आहे, कसं आपण हे करू शकतो?
ह्याच्यामध्ये कसं असतं की प्रत्येकाला मी मगाशी सांगितलं की इच्छा असते मला सोडायचं आहे, पण सोडणं शक्य होत नाही.
हं. हं. हां.
कारण एक तर कसं असतं की स्वतः त्याला ॲडिक्शन झालेलं असतं आणि दुसरं जे आपलं एन्व्हायरमेंट असतं, बरोबरची मित्रमैत्रिणी किंवा बाकीचे असतात, ते सोडून देत नाहीत, असू दे आपल्याला कंपनी असावी म्हणून.
हं. हं. हां, हां.
तर ह्यासाठी काय करायला पाहिजे, पहिलं ज्याला सिगारेट सोडायची इच्छा आहे त्यांनी एक टार्गेट ठरवलं पाहिजे की बाबा मी आठ दिवसात सिगारेट सोडतो असं कधी होत नाही, तंबाखू आठ दिवसात सोडतो नाही.
हं, हं.
एक टार्गेट फिक्स केला पाहिजे, मी एक महिन्यात, दोन महिन्यात, सहा महिन्यामध्ये मी पूर्णपणे ह्याच्यापासून अलग होणार आणि त्याचा एक बोर्ड तयार करायचा की बाबा मी आज समजा एकतीस मे आहे तर मी पुढच्या एकतीस डिसेंबरपर्यंत सिगारेट किंवा कोण जे दारू पितात, मावा खातात, गुटखा खातात, मोबाईलसुद्धा जे एक्सेसिव्ह यूज करतात, स्क्रीन टाईम जास्त असतात, त्यांनी समोर आपलं एक टार्गेट लिहून ठेवायचं की एकतीस डिसेंबरपर्यंत मी हे सगळं पूर्णपणे बंद करणार आहे.
हं. हं. हं, हं, हं.
ह्याला काय म्हणायचं, फिक्सिंग ऑफ टार्गेट.
हं, हं. हां.
दुसरं काय, एन्व्हायरमेंट क्रिएट करायला पाहिजे.
हां, हां.
एन्व्हायरमेंट क्रिएट कसं करायचं की शक्यतो अशा लोकांच्यामध्ये मिक्सच व्हायचं नाही की जे ॲडिक्ट आहेत, जे सिगारेट ओढायला आपल्याला प्रोवोक करतात.
हां. हं.
काही काही लोकांना दुपारी जेवणाच्या सुट्टीमध्ये सिगारेट ओढायची सवय असते, काही काही लोकांना चहा पिताना, काही काही लोकांना जेवण झाल्यानंतर, काही काही लोकांना संडासला जाण्यापूर्वी, असं हे जे असतं तर एन्व्हायरमेंट कसं क्रिएट करायचं की त्यावेळी शक्यतो ती गोष्ट अवॉइड करायची.
हं, हं, हं. हां.
जेव्हा तुम्हाला सिगारेट ओढायची इच्छा असते तेव्हा तुम्ही जेवायलाच बसू नका, जेवण झाल्यानंतर जर तुम्हाला लगेच इच्छा होत असेल तर तुम्ही जिथं सिगारेट ओढताय तिथनं बाजूला जावा.
हं, हं.
हे एन्व्हायरमेंट क्रिएट करा. दुसरं, आपल्या रूममध्ये सिगारेटचे जे धोके आहेत ह्याची वेगवेगळी पोस्टर्स लावायला पाहिजेत.
हं.
बाबा हे माणसाला कॅन्सर झाला आहे बघा, याला हार्ट अटॅक आला, ह्याला पॅरालिसिस झालं, ते तोंड कट केलेलं किंवा बाकीचे पोस्टर्स लावलेले असतात.
हं, हं. हं, हं.
दरवर्षी जसं सिगारेटच्या पॅकेटवर नवीन नवीन पोस्टर असतं, ते पाठीमागचे सगळे एक चार पाच वर्षाची पोस्टर्स घ्यायची आणि रूममध्ये लावायची.
हं.
मी बघून आपल्याला भीती वाटली पाहिजे, अरे माझी पण अवस्था अशी होऊ शकते.
एक्झॅक्टली. हं.
मी एन्व्हायरमेंट क्रिएट करणं हे दुसरं आहे.
हं.
तिसरं जे आहे ह्याच्यामध्ये लोकांनी त्याला सपोर्ट करायला पाहिजे, इस्पेशली फॅमिलीनं.
हां. हं.
फॅमिलीमध्ये आता समजा तुम्हाला कळलं आहे की तुमचा मुलगा सिगारेट ओढतोय, तुमचा मुलगा दारू पितोय, तर तुम्ही त्याला सपोर्ट करा की तू ह्यातनं बाहेर पडला पाहिजेस.
हं, हं.
त्याला जर प्रत्येक वेळी तुम्ही रागवत बसला, मारत बसला, तर तो तुमच्यासमोर करणार नाही, पण चोरून तो शंभर टक्के करणार.
हं. हं.
म्हणून त्याला सपोर्ट करायला पाहिजे. फ्रेंड्सनी सपोर्ट करायला पाहिजे, टीचर्सनी सपोर्ट करायला पाहिजे. आपल्यासारख्या ज्या मीडियाज आहेत, green fm जसं खूप सुंदर काम करतं, अशा काही मीडियाजनी वारंवार आत्ता जसा प्रोग्राम घेतला असे काही प्रोग्रॅम्स घेऊन लोकांना प्रमोट केलं पाहिजे की बाबा नाही, हे वाईट आहे आणि ह्याच्यापासून तुम्ही अलिप्त राहिलं पाहिजे.
हं, हं. हं. बरोबर.
तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे, हँड चॅलेंज.
हं.
हँड चॅलेंज म्हणजे काय, नेहमी एक ठराविक वेळ झाल्यानंतर, मगाशी जसं सांगितलं की दिवसातून ते सहा वेळा ती इच्छा होते, त्यावेळी इच्छा होतीच, हात आपोआप सिगारेट जसं तोंडात घेऊन जातं.
हं. हां, हां.
मग ज्यावेळी तशी इच्छा होती हात हे करायची, तेव्हा काय करायचं, एकतर पाण्याचा ग्लास किंवा बाटली जवळ ठेवायची, हाताला सवय लागलेली आहे त्यावेळी उठून घोटभर पाणी पिलं किंवा तिथं ड्रायफ्रुट्स ठेवलं, एखादं फ्रूट खाल्लं, तर ती जी मगाशी सांगितलं ना की तीन मिनिटाचा जो पिरियड आहे तो एकदा अवॉइड झाला ते व्यवस्थित तुम्ही करू शकता.
हां. हां. हां, हां.
चॅलेंज आहे, सोडणं is not easy.
हं, हं. हं, हं.
मग त्यावेळी काय असतं की चॅलेंज घ्यायला पाहिजे आणि हे चॅलेंज हँडल करायची कपॅसिटी निर्माण व्हायला पाहिजे.
हं, हं.
आणि ही कशी करायची, तर त्याच्यासाठी एक म्हणजे मी थोडक्यात तुम्हाला एक टेक्निक सांगतो, सगळ्यांनी करून बघायला काही हरकत नाही. जेव्हा इच्छा होते की नाही आता ओढलंच पाहिजे, मगाशी मी सांगितलं टाईम किती आहे, तीन मिनिटाचा आहे.
हं.
तीन मिनटं जर आपण ते अवॉइड केली तर शंभर टक्के तुमच्यामध्ये चेंजेस यायला लागतात.
अरे वाह!
तर काय करायचं आहे, बोटावर बोट ठेवायचं आहे फक्त आणि डोळे बंद करायचे ज्यावेळी खूप इच्छा होते त्यावेळी.
हं, हं. हं, हं.
आणि आप काही लोकांना म्हणजे देवाचं नाव घ्यायला आवडत नसेल, ज्याला आवडतं त्यांनी देवाचं नाव घ्यावं, ज्यांना आवडत नाही त्यांनी रिव्हर्स काउंटिंग सुरू करायचे. श्वास मोठा घ्यायचा, सोडायचा आणि दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक,
अच्छा.
जमलं मला असं म्हणून जर ते तीन मिनटं तुम्ही अशी घालवली किंवा अनुलोम विलोम प्राणायाम ज्यांना करू शकतात त्यांनी काय करायचं, श्वास आत घेतला, असा श्वास घेतला,
<laughs> हं, हं, हं. हं, हं.
दोन्ही नाकपुड्या बंद आहेत. मनातल्या मनात मी तरी काय करतो, हरिओम म्हणतो, उजवीकडून श्वास सोडतो.
हं. हं.
परत श्वास घेतला, हरिओम, दोन्ही नाकपुड्या बंद, हरिओम.
इकडनं श्वास सोडला काय म्हणजे असं जर सात वेळा केलं तर तो तीन मिनिटाचा पिरियड कुणीकडून आपल्याला काय करायचं आहे, डायव्हर्ट करायचं आहे.
हं, हं.
This is called as diversion of mind.
Exactly.
माइंडचं diversion झालं आणि एकदा माइंडचं डायव्हर्शन झालं की परत तुम्हाला ते आठवत नाही.
हं, हं. हं.
तर ही ही टेक्निक अत्यंत महत्त्वाची आहे.
हं. हं, हं.
त्यानंतर पुढं काय केलं पाहिजे की जरी इच्छा असली तरीसुद्धा हे चॅलेंज सहजासहजी म्हणजे आपण पार करू शकत नाही.
हं. <chuckles>
मग बऱ्याच वेळा असं वाटायला लागतं की मध्ये मध्ये मित्र भेटतो, अरे एक ओढलंस तर काय होतंय, तू सोडलास आहेस की, ते अवॉइड करायला शिकलं पाहिजे.
हां. हां, हां.
नाही आता मी एकदा ठरवलेलं ना, नाही म्हणजे नाही, नाही म्हणायला शिकलं पाहिजे.
नाही म्हणायला शिकलं पाहिजे. एक्झॅक्टली.
आणि develop a new relationship.
हां.
New relationship म्हणजे काय, आता कसं असतं हल्ली सध्या बघतो आपण डायव्हर्सचं प्रमाण किंवा मैत्री-मैत्रिणीची भांडणं ह्याच्यात प्रमाण जास्त असतं.
हं. हं. हं.
मग एक मित्र सोडलं दुसरा मित्र करतो आपण. तसं हे एक आयुष्यभर तुमच्या चिटकून बसलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जेव्हा सवय लागली तेव्हापासून मरेपर्यंत तुम्हाला चिकटलेलं आहे. त्याच्याशी तुम्ही काय केलं आहे, डायव्हर्स केला आहे, त्याला तुम्ही सोडले.
हं.
म्हणजे नवीन कोणाला तर पकडायला पाहिजे. नवीन कोणाला पकडायला पाहिजे की नॉर्मली कसं असतं बघा, ही ह्याची लत का लागते, जेव्हा मनुष्य सिगारेट ओढतो किंवा तंबाखूची गोळी तोंडात ठेवतो तेव्हा त्याच्या बॉडीमध्ये एन्डॉर्फिन्स वेगळ्या पद्धतीने सिक्रेट होतात.
हं. हं. बरं.
त्याला डोपामिन आणि सिरोटोनिन असं म्हणतात. आणि ते एक क्षणभर निर्माण झालं की एक असं होतं, हा I am happy, मी जगात सगळ्यात हुशार, श्रीमंत, ज्ञानी आहे असं होतं.
हं, हं. हां, हां, हां. हं, हं, हं.
म्हणजे अपलिफ्टिंग म्हणतात, एक क्षणभर होत असतं.
हं. हं.
पण हे कुठं आहे, हे तुमच्यामध्येच आहे.
हं.
आता एक छोटीशी गोष्ट सांगतो की समजा माझी कार आहे, मी तुम्हाला एक दिवसासाठी दिली की बाबा माझी कार तुम्ही घ्या, आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही मला परत दिली. पण तुम्ही मला देताना परत काय सांगितलं की ही जी कार आहे ह्याचं दिवसाचं भाडं तीस हजार रुपये आहे, डॉक्टर साहेब तुम्हाला दिवसाला तीस हजार रुपये द्यायचे.
हं.
आणि मी काय म्हणतो, हां ठीक आहे, दर दररोज तुम्हाला तीस हजार रुपये देतो. कशासाठी? माझीच कार मीच घेणार. तसं हे आपल्या बॉडीमध्ये, आपल्या ब्रेनमध्ये हे सिरोटोनिन आणि डोपामिन ही एन्डॉर्फिन्स असतातच.
हं. हं, हं.
हे आपल्याला सिक्रेट करायची टेक्निक माहीत नाही, म्हणून आपण काय करतो, कशाचा तरी फायदा घेतो, कशाचा तरी आधार घेतो.
हं, हं. आधार घेतो.
त्यातलं एक सिगारेट आहे, दारू आहे, त्यानंतर कधी कधी मोबाईलमध्ये आपण गेम्स खेळतो किंवा बाकीचे व्हिडिओज वगैरे बघत असतो, ह्याच्यामुळे ट्रान्झिएंटली ते एन्डॉर्फिन सिक्रेट होतात.
हं. हं, हं, हं.
पण आज एका सिगारेटनं जे झालं ते दुसऱ्या दिवशी होत नाही. दुसऱ्या दिवशी दोन लागतात, तिसऱ्या दिवशी चार लागतात आणि नंतर पाकिटावरती जातं.
<chuckles> खरं आहे. प्रमाण वाढत जातं.
हळूहळू प्रमाण वाढत जातं. आणि मग आपल्याच गोष्टीसाठी आपणच पे करायचं ना, आपणच आपली बॉडी डिस्टर्ब करायची, किती चुकीचं आहे.
खरं आहे.
मग ह्यासाठी अपलिफ्टिंग करायला शिकलं पाहिजे.
खरं आहे.
आणि अपलिफ्टिंग कसं करायचं तर मग अशी सांगितलेल्या टेक्निक वापरायच्या.
हं, हं. हं, हं.
आणि न्यू रिलेशनशिप कुणाशी करायची, आपल्याशीच करायची.
हं.
म्हणजे मीच, हां मीच माझ्या सगळ्यात जवळचा फ्रेंड आहे, मीच मला माझ्या चांगल्या मार्गावर घेऊन जाऊ शकतो.
हे महत्वाचं आहे. <chuckles> हां, हां.
मला कुणीही उचलून वर घेणार नाही. श्रीकृष्णाचं जे चित्र आहे ना महाभारतात, अर्जुनाला सांगतोय, अर्जुना तू लढ, मी फक्त तुझ्या गाडीचं सारथ्य करणार आहे.
हं. हं. हां.
मग तो म्हणते तुझ्याकडे सुदर्शन चक्र सगळ्यांना मारून टाक, मी काहीही करणार नाही, जे काय लढाई करायची ती तुला करायची आहे.
नाही. <laughs> बरोबर.
तसं आपण आपल्याला सांगायचं की जिंकायचे मलाच करायचे आणि मी करणार आणि मी याच्यात शंभर टक्के यशस्वी होणार. आणि मग कधी कधी ह्याच्यामध्ये थोडे अप्स डाऊन्स येतात, पण क्विट करायचं नाही,
नक्कीच. हं, हं. हं, हं. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आता सरांनी सांगितलं की क्विट करायचं नाही. एकदा आपण जी गोष्ट ठरवलेली आहे, या व्यसनावर विजय मिळवायचा आहे, व्यसनापासून दूर जायचं आहे, तर आपणच हे करू शकतो. इतकं छान पद्धतीनं सर तुम्ही हे सगळं सांगितलं. आणि खरंच जी मुलं या व्यसनाकडे हळूहळू वळायला लागली आहेत त्यांना हे ऐकवलं तर नक्की ही मुलं या व्यसनापासून वेळीच मागं जातील. ज्यांना लत लागलेली आहे, जास्त व्यसनाधीन झालेली आहे ती मंडळी, तर त्यांना सुद्धा खूप छान टेक्निक सरांनी आता सांगितले आहेत की ती वापरून आपण या तंबाखूपासून किंवा इतर कोणत्याही व्यसनापासून दूर जाऊ शकतो. सर खरंच इतके सुंदर टेक्निक्स किंवा इतके, अ, परिणामकारक लोकांना लक्षात येईल अशा पद्धतीनं तुम्ही या सगळ्या गोष्टी आम्हाला आता सांगितलेल्या आहेत. मंडळी नक्की या गोष्टीचा विचार करा. जी व्यसनाधीनता आपल्या मुलांमध्ये असेल किंवा घरातल्या मोठ्या मंडळींमध्ये सुद्धा असेल तर नक्कीच या गोष्टींचा विचार करूया. आणि हे सगळं पर्यावरण आज आपण सगळं भोगतोय, वेगवेगळ्या पद्धतीनं ते भोगतोय, तर त्याच्यापासून आपल्याला हळूहळू दूर जायचंय आणि त्यासाठी हा एक छोटासा आमचा प्रयत्न होता. याचा विचार करा आणि नक्कीच या व्यसनापासून, तंबाखूच्या व्यसनापासून सुद्धा मुलांनी स्पेशली दूर राहायला शिका, कारण तुम्ही उद्याचं भविष्य आहात आणि ते भविष्य आपल्याला उत्तम आणि, अ, चांगलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
त्यामुळे नक्की याचा विचार करा. सर आज इथे येऊन ते सगळं आम्हाला सांगितलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी आत्ता आपल्याबरोबर होते sangli बालरोग तज्ज्ञ संघटनेचे अध्यक्ष आणि बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शरद घाडगे. पुन्हा आपण पुढच्या रविवारी भेटणारच आहोत. आज मी इथेच थांबतेय. नमस्कार.